शंभरगाव येथे भक्तिमय वातावरणात मारुती मंदिराचा कलशारोहण व महाप्रसाद सोहळा संपन्न. महंत गुरुवर्य समगीर महाराज यांच्या उपस्थितीत हा सोहळा. अखंड हरिनाम सप्ताहाची सांगता. लोहा तालुक्यातील मौजे शंभरगाव येथे ग्रामदेवता श्री मारुती मंदिराचा भव्य कलशारोहण सोहळा आणि अखंड हरिनाम सप्ताहाचे आयोजन अत्यंत उत्साहात करण्यात आले. श्री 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 एकशे आठ महंत गुरुवर्य समगीर महाराज, मठ संस्था नंदगाव, टाकळगाव, शंभरगाव, बोरगाव यांच्या पावन उपस्थितीत हा धार्मिक विधी संपन्न झाला. दिनांक आठ फेब्रुवारी ते चौदा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस या कालावधीत चाललेल्या उत्साहामुळे संपूर्ण परिसरात भक्तीचा पूर ओसंडून वाहत होता. धार्मिक कार्यक्रमाची रेलचेल. सप्ताहाच्या निमित्ताने दररोज नामवंत कीर्तनकार, प्रवचनकारांच्या वाणीतून भाविकांना ज्ञानामृत मिळाले. आठ फेब्रुवारीपासून सुरू झालेले या सप्ताहाच्या स्थानिक परिसरातील भजनी मंडळी आणि सहकारी परिवारांनी आपल्या गायनातून आणि वादनातून वारकरी परंपरेचा जागर केला. दररोज पहाटे काकड आरती, विष्णू सहस्त्रनाम, गाथा, भजन, ज्ञानेश्वरी पारायण आणि सायंकाळी हरिपाठ व कीर्तन असे भरगच्च कार्यक्रम पार पडले. कलशारोहण आणि सव्वाखंडी तांदळाची महापूजा. शनिवारी चौदा फेब्रुवारी रोजी सकाळी शुभमुहूर्तावर मंत्रोच्चाराच्या जयघोषात मंदिराचे कलशारोहण करण्यात.
काय घोषणा असेल? शंभरगाव येथे कलश सोहळा आहे, त्या निमित्तानं आपली उपस्थिती आहे, काय सांगशाल?
सद्गुरू महाराज की जय. आज तालुका लोहा शंभरगाव येथे श्री हनुमान मंदिराचे कलशारोहण व अखंड दत्तनाम व हरिनाम सप्ताह आयोजित केलेला होता आणि त्या सप्त्याची आज सांगता आहे व हनुमान मंदिराच्या कळशा स्थापना झालेली आहे. ही स्थापना पूर्वीसुद्धा झालेली होती आणि यावेळेस आता वाऱ्या वादनानं वरला कळस पडल्या असल्यामुळं आपण हा कळस स्थापना डबल केलेली आहे. अशी सर्व पूर्ण बाईलेकी आल्या संपूर्ण. आज सात दिवसापासून बाळक्रीडा पोथीचे पारायण चालू आहे. सात दिवसापासून दत्तनाम चालू आहे, हरिनाम चालू आहे आणि दोन्ही दोन टाईम पूजा आहे.
आणि दोन टाईम महाप्रसाद सुद्धा चालू होता. दोन टाईमला दोन पंक्ती घेतलेल्या होत्या आणि कीर्तन प्रवचनाचा सुद्धा कार्यक्रम आयोजित केलेला होता. अशा प्रकारे छान असा भव्य दिव्य कार्यक्रम शंभरगाव नगरीमध्ये असा पार पडण्यात आलेला आहे. आणि त्या कार्यक्रमाचं नियोजन करण्यासाठी दत्त महाराजांनी आणि या कार्यक्रमाचं नियोजन आपल्या बजरंगबली हनुमान यांच्या कळसाची स्थापना असल्यामुळं त्यांच्या दहीहंडीसुद्धा झालेली आहे. आणि त्या दहीहंडीचा आणि आता आता सर्व बायलेकी आलेले आहेत व सर्व साधू संत आलेले आहेत. आणि संध्याकाळी सव्वा खंडी तांदळाची महापूजा आहे, तरी सर्वांनी लाभ घ्यायचा आहे. आणि या परिसरातील सर्व भाविक भक्तांनी या सुंदर कार्यक्रमाचा अवश्य लाभ घेतलेला आहे आणि आजची सर्व सांगत आहे असं मी सांगू इच्छितो.
तरुणांना काय आव्हान असेल? वे व्यसनाधीन झालेले आहेत. या सप्ताहाच्या निमित्तानं तरुण भरपूर या गावोगावी आहेत, आपण जात आहे, त्या तरुणांना काय आव्हान असेल?
एवढंच सांगणं आहे की हा जन्म येणार नाही पुन्हा, यासाठी याच देह याच डोळा पाहे मुक्तीचा सोहळा म्हणल्यासारखं सर्व तरुण मंडळींना, सर्व भा भक्तांना, सर्वांना सूचना आहे की आपण व्यसनाधीन होऊ नका, कारण की व्यसन हे सरकारनंच काढलेलं आहे. त्यासाठी कोणाला या ले दुसऱ्याला दोष देण्यापेक्षा त्या सरकारला दोष द्यायला पाहिजे. त्या सरकारनं त्याच्या फायद्यासाठी काढलेला आहे कार्यक्रम, तरी ते सरकारला अगोदर बंद करायला पाहिजे. नंतर हे सर्व जनता आहे टूस टूस लेकरं नाही तर दारू प्यायले ते. तरी यांना सर्वांना कृपा गुरु महाराजाच्या आशीर्वादानं मी सांगालो की बाबा की सर्वांनी आपण आपल्या शरीराला बघा आणि व्यसनमुक्त व्हा, अशी सर्व दत्त महाराजाच्या कृपा आशीर्वादाने व हनुमान महाराजाच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी बोलत आहे. सर्वांनी व्यसनाधीन मटण खाणे, दारू पिणे हे असं म तमहा हे भरपूर हे व्यसनाधीन लोक झालेले आहेत. अशी सर्व भक्तांना सूचना आहे की आपण सर्वांनी या गोष्टीवर लक्ष करावं आणि सर्वांनी व्यसनाधीन होऊ नका, अशी सर्वांना कृपा करून सर्वांना सूचना करण्यात येत आहे.
ओके.
अशी मी सर्व भक्त मंडळींना सूचना की आपण सर्वांनी चांगलं वागा, चांगलं चला आणि असा जन्म पुन्हा मिळणार नाही. सद्गुरू
महाराज की जय.
आमच्या इथे श्री संत बाळगीर महाराज, बाळब्रह्मचारी वैरागी महाराज, श्री संत जयगिरीजी महाराज, श्री संत आनंदगिरीजी महाराज यांच्या या या साधू सर्व साधू संतांच्या महापुरुषाच्या या आशीर्वादामुळे हा कार्यक्रम पार पडलेला आहे. अशी सर्व भावी भक्तांना सूचना की सर्वांनी आपण व्यसनाधीन होऊ नका, सर्वांनी आपण चांगलं वागा, चांगलं चला, अशी सर्व दत्तभक्तांना, सर्व भावी भक्तांना सर्वांना सूचना करतो.
ओके.